समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नेर्ले तालुका वाळवा येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या संशयित किरण भीमराव घाडगे वयवर्ष 30, वीरू शिवाजी मोरे वयवर्ष 29, राहणार कुंभारभट्टी फलटण, जिल्हा सातारा या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली असून दोघांकडून 1.25 लाखाचा गांजा जप्त केला आहे. दोघांनी फलटणच्या युवराज मोरेकडून गांजा घेतल्याची कबुली दिली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या एका पथकाला किरण घाटगे व वीरू मोरे हे दोघे जण नेर्ले तालुका वाळवा येथे हर्ष हॉटेलजवळ गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली आहे. त्यानुसार दिनांक 6 मे रोजी सदर पथकाने सापळा रचला असता दोघे संशयित तरुण पाठीवर सॅक अडकवून आल्याचे दिसले. दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील सॅकची झडती घेतली असता दोन पुडे मिळाले. त्यामध्ये 4 किलो 155 ग्रॅमचा गांजा आढळून आला. त्यांनी फलटण येथील नातेवाईक युवराज मोरे याच्याकडून सदर गांजा विकत घेऊन तो विक्रीस आणल्याची कबुली दिली. त्यानंतर संशयित दोघांना कासेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्यानुसार किरण घाडगे, वीरू मोरे यांच्यासह माल पुरवणाऱ्या युवराज मोरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, Nitin Sawant, police head constable Sanjay Patil, Sandeep Patil, Atul Mane, Sachin Dhotre, Hanumant Lohar, Shivaji Sid, police Naik Ranjit Jadhav, police constable Ajay Bendre, Sanket Kanade, Rishikesh Sadamate, Abhijit Malkar, cyber police ठाण्याचे पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर आदींच्या पथकाने केली असून जप्त मुद्देमाल व संशयित आरोपी कासेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून संबंधित प्रकरणाचा अधिक तपास कासेगाव पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.